नमस्कार, मी हाडवैद्य बाबुराव मानमोडे. तर मी रियास मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड अंतर्गत आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. तर या काकांसाठी आपण पॅरलेस मधला GBS हा प्रकार होता आणि त्यांच्यासाठी अमृत ज्यूस, पॉवर बूस्टर आणि पॉवर बूस्टर प्लस असं दिलं होतं. तर त्यांनाच विचारू काय त्रास होता अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर आणि आता अमृत ज्यूस घेतल्यावर काय रिझल्ट आला, त्यांच्याकडूनच ऐकू. तर काका, तुमचं नाव सांगा.
बाळकृष्ण पोपटराव खाटमोडे.
हा, तर तुम्हाला अमृत ज्यूस घेतल्यावर काय फरक वाटलाय?
अमृत ज्यूस घेतल्यावर मला चालता येते, बसता येते, उठता येते, सगळं फिरतो मी आता चांगलं.
बरं, अगोदर काय त्रास होता?
अगोदर काहीच करता येत नव्हतं मला, उठता येत नव्हतं, काहीच करता येत नव्हतं, हालचालच होत नव्हती माझी.
बरं बरं, चालतंय. थोडंसं मला चालून दाखवा बरं. काय वाटतंय तुम्हाला अमृत ज्यूस घेऊन बरं वाटतं? जसं इतरांना सांगितलं पाहिजे का नाही?
हा पाप सांगितलं पाहिजे त्यांनी, अवश्य घ्यावं.
बरं. तर बघा मित्रांनो, असं अमृत ज्यूस आणि पॉवर बूस्टर प्लेन असं याची कमाल आहे. तर असं कोणाला जर त्रास असेल तर नक्की संपर्क करा. धन्यवाद.